<laughs> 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 आई ना पाऊस पण नाही पण एवढं पाणी आलं कुठन पोरा हे पोरा काय अरे ओलं कसं झालंय <laughs> आत माहेरची साडी पिक्चर लागलाय आईनं रडून रडून सगळं ओल केलंय <laughs> आत येणार असं कॅन बांधून या गुडघ्यामुळे पाणी आहे <laughs> नको नको मी बाहेरच जातो बरोबर bueno, bueno. <laughs>